शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काय बातम्या बघायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोज ठळक बातम्या बघायला मिळतील. तर चला पाहू. पहिलीच महत्त्वाची बातमी, नवीन पीक विमा योजनेला शेतकऱ्यांचा काही ठिकाणी प्रतिसाद कमी तर काही भागामध्ये प्रतिसाद अधिक देखील बघायला मिळालेला आहे. तसेच आता उर्वरित राहिलेली पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे, त्याबाबतची माहिती पुढे बघणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना सरसकट मदत द्या, अंबादास दानवे असं म्हटलेले आहे. त्यांनी सांगितलं की जे अतिवृष्टी बाधित शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती सरसकट मदत देण्यात यावी. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाच्या दोन बातम्या. पीएम किसान योजनेचा हप्ता तर मिळाला, त्यातली त्यात आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांची प्रतीक्षा आहे. मात्र आता त्याबाबतची एक खुशखबर आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी आपण पीक विम्यासंदर्भातील एक बातमी बघूयात. पीक विमा योजनेचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना, तर आता ज्यांनी ई के वाय सी केली आहे त्यांना मिळणार आहे व फार्मर I D काढा, पीक विमा वाटप सुरू आहे. बऱ्याच जणांच्या बँक खात्यात चांगली रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई कर्जमाफीसाठी शेकापचा रास्ता रोको तर मंत्र्यांच्या गाड्या अडवू भाई ॲड नारायण गोले पाटील असं म्हटलेलं आहे. ही एक महत्त्वाची बातमी आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार की नाही, तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आहे का नाही, त्या याद्या बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. खरीप पीक विमा योजनेत एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांनी काढला विमा. सध्या स्थितीला पुणे जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांनी कमेंट केलेल्या होत्या, त्यांच्या जिल्ह्याचे नाव टाकले होते. तर पुणे या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पीक विमा काढण्यात आलेला आहे, चांगला दिलासा. फार्मर I D असूनही डाटा न दिसणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विम्याची संधी द्यावी असं आता सांगण्यात येत आहे. फार्मर I D असूनही डाटा न दिसणाऱ्यांना आता दिलासा मिळू शकतो. पीक कर्जाची मर्यादा पाच लाखांपर्यंत करावी, जिल्हा बँकेचे चेअरमन संजय पवार यांची अधिकाऱ्यांकडे मागणी पाहायला मिळत आहे. केंद्रीय अधिकाऱ्याकडे मागणी केली. लाडकी बहीण योजनेमध्ये सध्या स्थितीला काहींची घुसखोरी. सध्या जर बघायला गेलं तर सरकारी महिलांनी देखील लाभ घेतल्याची माहिती समोर आली. सातबारा कोरा करा, शेतकरी कर्जमाफी हवीच, शेतकऱ्यांची प्रतीक्षा. बैलपोळ्याला बैलाच्या चेहऱ्यावरती सध्या स्थितीला असे चित्र. पंतप्रधान आवास योजनेच्या तीस लाख घरांना मोफत वीज, सरकारचा मोठा निर्णय, सर्वांनाच चांगला दिलासा मिळणार.
गाई म्हशींसाठी गोठा बांधण्यास दोन पॉईंट एकतीस लाखांपर्यंत अनुदान, राज्य शासनाने निर्णय घेतला, देवेंद्र फडणवीस यांच्यामार्फत निर्णय. आठ हजार शेतकरी पीएम किसान सन्मान निधीच्या लाभापासून वंचित, त्यांच्या बँक खात्यात पीएम किसान योजनेचे पैसेच आले नाहीत. तुम्ही पण एक चूक केली तर आता येणारा नमो शेतकरीचा हप्ता पण जमा होणार नाहीये. ती कोणती चूक आहे पुढे आपण पाहू. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी, नमो शेतकरी योजनेचे पैसे पण आता लवकरच वाटप होणार. होय, आता बऱ्याच जणांना वाटत होतं नमो शेतकरी योजना बंद झाली की काय, पण नाही, शेतकरी योजना ही सुरूच आहे, कोणतीही योजना बंद होणार नाही असं देवेंद्र फडणवीस म्हटलेले आहेत, त्यामुळे काळजी करू नका. तसेच आनंदाची बातमी म्हणजे आता एकाच वेळेस अठरा हजार रुपये सर्व हप्ते आता इथून पुढे मिळत जातील अशी एक घोषणा होण्याची माहिती आता बघायला मिळत आहे. त्यातले त्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता जाहीर होणार असून सरकारने दोन कामे करण्यास सांगितले आहेत. पहिलं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक, दुसरं ई के वाय सी करून ठेवा. तसेच आता काय बातमी आहे आपण पुढे बघू. शेतकरी मित्रांनो, यावर्षी हरभरा या पिकातून तुम्हाला चांगले भरघोस उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज एक्क्याऐंशी म्हणजेच की हरभरा एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की आता मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळत असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. राज्याचे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी त्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात याचे उत्पन्न घेतलेले असून त्यांना एकरी चांगले उत्पादन मिळाल्याचं त्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे. तुम्ही देखील एकदा घेऊन बघू शकता. पावणे सहा दिवसातच ओलांडली सरासरी, पंचवीस मंडळात मात्र अद्यापही कमी पावसाची नोंद. चौदा ऑगस्ट नंतर जिल्ह्यात वरुण राजा मनसोक्त बरसला. सद्यस्थितीला जर बघायला गेलं तर पावसाने सहा दिवसातच सरासरी ओलांडल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून आलेलं आहे. राज्यामध्ये तुफान पावसाने थैमान घातलेले असून काही ठिकाणी अतिशय मुसळधार पावसाने अतिवृष्टी, ढगफुटीने बरेच शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याचं चित्र दिसून आलं. शेतकरी मित्रांनो, आता थोडासा वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे आपण आता पुढे बघणार आहोत. तसेच तुमचा जिल्हा लगेच कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. तसेच आता पालकमंत्र्यांकडे नुकसान भरपाईची मागणी करण्यात पण येणार आहे. ई पीक पाहणी ॲपमुळे शेतकऱ्यांची होते परवड, वेळ, श्रम आणि डेटा वाया जात असल्याने व्यक्त होतोय संताप. सद्यस्थितीला ई पीक पाहणी ॲपमुळे शेतकऱ्यांची परवड होते, सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणात स्थिती. महत्त्वाची बातमी, अनुदान निधी दुसऱ्यांच्याच खात्यावर. सध्या बघायला गेलं तर पाचोरा तालुक्यातील प्रकार, लाभापासून वंचित शेतकऱ्यांना तहसीलदारांकडे तक्रारी, शेतकऱ्यांची दोषींवर कठोर कारवाईची मागणी, एकोणचाळीस शेतकऱ्यांकडून वसूल केली जाणार रक्कम. सध्या स्थितीला जो अनुदान रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे ती इतरांनाच मिळाली. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यात रक्कम जमा झाली का? पीक विमा वाटप सुरू आहे. जर झाली नसेल तर दुसरा टप्पा आता वाटप होणार असून त्या टप्प्यातील रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर चला आता काय बातमी आहे व आता कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी पूर्णपणे पीक विम्याचे पैसे वाटप होणार आहेत त्यांची आता नावे बघूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर या ठिकाणी बघू शकता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनो बँक खात्यात पीक विमा योजनेची रक्कम झा-, जमा झाली आहे का नाही हे तपासण्यासाठी ऑनलाईन सुविधा उपलब्ध आहेत. यामध्ये पंतप्रधान पीक विमा योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन तुम्ही भेट देऊ शकता, तिथून सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. तसेच आता सोलापूर, बीड, लातूर, नांदेड याही ठिकाणी पीक विमा जमा केला जाणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते पुढे बघूयात. बांगलादेशात पाच महिन्यामध्ये सध्या स्थितीला जर विचार केला तर भारतीय कांद्याची निर्यात सध्या स्थितीला पाच महिन्याच्या नंतर ही स्थिती बघायला मिळत आहे. भारतीय कांद्याची निर्यात आता पाच महिन्यानंतर पाहायला मिळते. आता राज्यामध्ये तसेच देशात कांद्याचे दर वाढणार का असा प्रश्न. राज्यात बोगस लाडक्या बहिणींचा सुळसुळाट, मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणाले पहा. ते म्हटले की आता असं काही होऊ देणार नाहीयेत, आता योग्य ती कारवाई तर होणारच असून लाडकी बहीण योजनेत जे गरीब महिला आहेत त्यांना लाभ मिळत राहणार आहे. मराठ्यांना कुणबीतून सरसकट ओबीसी आरक्षण टिकत नाहीये, चंद्रकांत पाटील असं म्हटलेले आहे. जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी मुदतवाढ मिळणार असं देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितल्याचं दिसून आलेलं आहे. ते म्हटले की मराठ्यांना जे आहे ती कुणबीतून सरसकट ओबीसी आरक्षण हे टिकत नाहीये असं चंद्रकांत पाटील म्हटलेले आहेत. ऐन हंगामात युरियाची वानवा, विक्रेत्यांकडून कृत्रिम टंचाई निर्मितीचा प्रयत्न, शेतकऱ्यांचा आरोप. सध्या जर बघायला गेलं तर ही स्थिती बघायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे युरिया आता सध्या स्थितीला होता का नव्हता सांगा. राज्यातील बावीस जिल्ह्यांना आजपासून येलो अलर्ट. पुणे, कोल्हापूर, सातारा घाटमाथ्यासह संपूर्ण विदर्भाला सत्तावीस पर्यंत येलो अलर्ट आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मात्र गणेश उत्सवामध्ये राज्यात तुफान पाऊस पडण्याचा देखील अंदाज बघायला मिळू शकतो. हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. महत्त्वाची बातमी आहे, पीक विम्याचे पैसे, नुकसान भरपाईचे पैसे आता शेतकऱ्यांना वाटप होणार आहेत. आता यामध्ये अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी रक्कम जमा केली जाईल, तर चला आता पुढची माहिती आपण बघूयात. आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पंचवीस लाखांच्या आसपासची रक्कम जमा करण्यात येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देखील आता नव्वद हजार रुपयांपेक्षा नव्वद हजारांहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे देण्यात येणार असून कोट्यावधी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा केला जाणार आहे. तसेच तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा अमरावती देखील बघायला मिळत आहे. अमरावती जिल्हा व त्या जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये आता पैसे वाटप केले जाणार आहेत. अजून कुठे पीक विमा मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कर्जमाफीवरून अजित पवारांचा युटर्न, दादाचं तळ्यात की मळ्यात, एकदा म्हणतायत करू आणि एकदा काय. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर मागच्या वेळेस ते म्हटले की कर्जमाफीचं आश्वासन आम्ही दिलं नव्हतं, जाहीरनाम्यात नव्हतं, मात्र यावेळेस त्यांनी सांगितलं की योग्य वेळी कर्जमाफी करू. मग आता यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो, पण नेमकी कर्जमाफी नेमकी कधी होणार असा प्रश्न आता विरोधकांकडून देखील उपस्थित करण्यात येत आहे.
महत्त्वाची बातमी आहे, दोनशे एकोणचाळीस कोटी रुपयांचे चुकारे थकले, बावीस हजार शेतकरी आले संकटात. रब्बीतील चुकारे खरीपात देणार का शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. सध्या जर बघायला गेलं तर अजून कोट्यवधी रुपयांची रक्कम तशीच आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही चुकारे रक्कम देण्यात यावी अशी मागणी. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांनी देखील वारंवार प्रश्न विचारलेले होते, आम्हाला पीक विमा मिळणार की नाही, नेमका अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू आहे व नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमका आता जमा कधी होणार आहे. तर चला आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊन आता सर्व आपण बघूयात. आता लक्ष देऊन बघा, कारण पीक विमा तुम्हाला कधीपर्यंत मिळू शकतो ते पण आता बघायला मिळेल. आलेल्या माहितीनुसार यावेळी पीक विमा योजनेचा लाभ आता काहींना चांगल्या प्रमाणात मिळालेला आहे. उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दुसऱ्या टप्प्यातून पैसे वाटप करण्यात येणार आहेत. दोन हजार चोवीस पंचवीस रब्बीतील नुकसानग्रस्त आणि विमा काढलेल्या शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार असून लवकरच चांगली रक्कम ही जमा केली जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बऱ्याच जणांच्या बँक खात्यात पैसे आले. उर्वरित रक्कम देखील आता तेरा जिल्ह्यामध्ये वाटप केली जाणार आहे. ही एक खुशखबर. बाजार समिती सातारा या ठिकाणी कांद्याला दोन हजार रुपयांचा जास्तीत जास्त दर, सरासरी एक हजार पाचशे रुपये, कमीत कमी एक हजार रुपये, तर आवक चारशे पंधरा क्विंटलपर्यंत. कांद्याच्या दरामध्ये काहीशी सुधारणा. महत्त्वाची बातमी, नव्या हंगामामध्ये दीड कोटी मेट्रिक टन ऊस उपलब्ध, एफ आर पी तीनशे पंचावन्न रुपये. दिवाळीच्या मुहूर्तावर बॉयलर पेटण्याची शक्यता. सध्या स्थितीला नव्या हंगामात दीड कोटी मेट्रिक टन ऊस उपलब्ध आता बघायला मिळणार आहे. एफ आर पी तीनशे पंचावन्न रुपये. अतिवृष्टीचा खरीप पिकांना फटका, किडींचा प्रादुर्भाव वाढतोय. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर अतिवृष्टीमुळे पिकांना मोठा फटका बसलेला आहे. त्यात किडींचा देखील प्रभाव वाढल्याने शेतकरी चिंतेत. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपवणारी नमो शेतकरी योजनेची आहे. नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांना दोन हजार मिळणार की तीन हजार रुपये मिळणार असा प्रश्न होता. तर शेतकरी मित्रांनो, येणारा हप्ता आता तुम्हाला दोन हजारच मिळू शकतो. मात्र आता हप्ता वाटपास उशीर झालेला आहे. त्यासोबत जर सरकारने सातव्या हप्त्यासोबत आठवा हप्ता जर दिला तर तुमच्या बँक खात्यात दोन्ही हप्त्याचे चार हजार रुपये हे शंभर टक्के जमा होऊन जाणार आहेत. मात्र सध्या स्थितीला विचार केला तर अजून सरकारने स्वतःहून हप्ता जाहीर केलेला नाहीये. आलेल्या बातम्यांनुसार आता सप्टेंबर महिन्याच्या शेवटी किंवा पहिल्या आठवड्यात हप्ता मिळू शकतो अशी माहिती देखील समोर येत आहे. कृषी निर्यात चार लाख कोटींवर, पंतप्रधान नरेंद्र मोदी आत्मनिर्भर आणि विकसित भारताचा रोडमॅप सादर झालेला आहे. कृषी निर्यात चार लाख कोटींवर गेलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना फायदा देखील होऊ शकतो. निर्यात जर अजून वाढत गेली तर राज्यासह देशभरातील शेतकऱ्यांच्या मालाला चांगला बाजारभाव मिळू पण शकेल.
महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आपण बघितली पी एम किसान बघितली, नमो शेतकरी योजना, पीक विमा, सर्व काय बातम्या पाहिलेल्या आहेत. रोजची रोज अशाच बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची कोणतीही बातमी असेल तर या चॅनलवरती आपण देणार आहोत. तसेच रोजची रोज बातम्या पाहण्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे, इतर शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पाठवायचा आहे. धन्यवाद.